कधीकधी आपल्याला वाटतं की आपलं आयुष्य आपल्याच हातात आहे. पण सत्य काय असतं माहीत आहे का? आपली कहाणी आधीच कुणीतरी लिहून ठेवलेली असते आणि आपल्याला फक्त ती जगायची असते. ही कहाणी आहे एका गरीब पण खूपच हुशार आणि ध्येयवेड्या मुलाची आणि एका श्रीमंत पण गोंधळलेल्या मुलीची. नाव आहे त्या मुलाचं सूरज. एक छोटंसं घर, धूळ भरलेलं खिडकीचं काच, बाजूला एक तुटकी रॉकिंग चेअर आणि एका कोपऱ्यात दिवसरात्र अभ्यास करणारा सूरज. त्याचे वडील रिक्षा चालवायचे, आई घरकाम करायची. घरात पैसे नव्हते, पण स्वप्न मात्र भरपूर होती. तो म्हणायचा, I P S होणारच, आई बाबांसाठी त्यांच्या डोळ्यांतील थकवा नाहीसा करायचाय मला. त्याच्या हसण्यामागे वेदना होत्या आणि त्याच्या डोळ्यांमध्ये निर्धार. एक दिवस कॉलेजमध्ये सूरज लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करत होता. समोरून एक मुलगी आली, नेहा. छानशा ड्रेसमध्ये, गडद काळ्या डोळ्यांमध्ये शंभर प्रश्न आणि एक कोवळं हास्य. "एक्सक्यूज मी, ही जागा मोकळी आहे का? मी इथे बसू शकते का?" तिनं विचारलं. सूरज गोंधळला, पण होकार दिला. तिथून मैत्रीची सुरुवात झाली. अभ्यास, चहा, गप्पा, पावसात भिजणं आणि हळूहळू सूरज तिच्या प्रेमात पडत गेला. ती पण जणू तितक्याच गुंतवून जात होती त्याच्यात. एकदा पावसात भिजत दोघं चहा घेत होते. सूरज म्हणाला, "तू इतकी श्रीमंत आहेस आणि मी?" नेहा हसून म्हणाली, "माझं प्रेम पैशावर नाही, तुझ्या ध्येयावर आहे." त्या क्षणी सूरजचं मन जिंकून गेलं. त्याच्यासाठी नेहा ही फक्त मुलगी नव्हती, ती त्याचं बळ होती, त्याचं प्रेरणास्थान होती. पण अचानक सगळं बदललं. एक दिवस नेहा कॉलेजला आलीच नाही. फोन नाही, मेसेज नाही, काहीच नाही. दिवस गेले, आठवडे सरकले, पण ती परत आलीच नाही. सूरजचा चेहरा गढून गेला. मनात शंभर विचार. मी काही चुकलो का? का ती गेली? का अचानक? आणि मग एक दिवस एक कार्ड आलं पोस्टाने. गुलाबी रंगाचं लग्नाचं आमंत्रण. वर लिहिलं होतं, नेहा व आर्यन कपूर यांचा शुभविवाह. आणि खाली, सुप्रसिद्ध उद्योगपती यांचा मुलगा आर्यन कपूर. सूरज ते कार्ड हातात धरून बसून राहिला. डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्या क्षणी सूरजच्या मनात काहीतरी तुटलं, काहीतरी कायमचं हरवलं. पण त्या तुटलेल्या मनात एक ठिणगी होती. तिला जिंकवून दाखवायचं. तिच्यावर नाही, तिच्या फसवणुकीवर विजय मिळवायचा. आणि त्याच क्षणी सूरज मनाशी पक्कं ठरवतो, I P S होणारच आणि काहीतरी मोठं करणार, पण आता फक्त स्वतःसाठी. काही जखमा बाहेरून दिसत नाहीत, पण आत खोलवर गुदमरवत राहतात. सूरजचं आयुष्य पुढं चालू होतं, पण त्याचं मन मागे कुठेतरी अडकून पडलं होतं, त्या एका नावात, नेहा. नेहाच्या लग्नाच्या बातमीने सूरजला जे घाव दिलं, ते त्याने एका दुसऱ्याच जिद्दीमध्ये बदलून टाकले. तो म्हणाला, आता माझ्या डोळ्यात पाणी नाही, आता फक्त ध्येय आहे I P S व्हायचं आणि माझं अस्तित्व सिद्ध करायचं. दिवसरात्र अभ्यास, झोप नाही, विश्रांती नाही. तो स्वतःला झोकून देतो, संपूर्ण आयुष्य पणाला लावतो आणि एक दिवस निकाल लागतो. Suraj Shinde, all India rank fourteen, U P S C result दोन हजार तेवीस. त्याच्या आईच्या डोळ्यातून अश्रू वाहतात, पण ते आनंदाचे अश्रू असतात. तो आता अधिकारी झालेला असतो. त्याचं स्वप्न पूर्ण झालेलं असतं, पण त्याच्या हृदयात एक उघड पान अजूनही मिटलेलं नव्हतं, नेहाचं. I P S प्रशिक्षणानंतर पहिलं फील्ड व्हिजिट सुरू होतं एका नामांकित कंपनीत, आर्यन ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज. एका भ्रष्टाचाराच्या संशयावर चौकशी चालू असते. सूरज त्या कंपनीच्या मुख्य ऑफिसमध्ये पोचतो. रिसेप्शन डेस्कवर नजर जाते आणि अचानक ती समोर असते, नेहा. तिचे डोळे, पण आता त्यात थकवा आणि पाणी आहे. तिचं हास्य, पण आता ते जखमी झालंय. नेहा सूरजला पाहते आणि क्षणात तिचे पाय थरथरायला लागतात. ती काही न बोलता धावत ऑफिस बाहेर जाते. मात्र सूरज स्थिर उभा. मनात वादळ, मनात विचारांची गर्दी. तिनं प्रेम केलं होतं का खोटं? ती आता सुखी आहे का? आणि ती इथे का आहे? तिचं खरंच लग्न झालं होतं का? पण सूरज आता अधिकारी होता. भावना बाजूला ठेवत सत्य आणि न्यायासाठी उभा राहतो. आर्यन कपूर, एक अतिशय गर्विष्ठ, अहंकारी आणि आक्रमक उद्योगपती. त्याच्यावर संशय आहे आर्थिक घोटाळ्याचा, पगारातील कपातीचा आणि परदेशी बँक खात्यांचा. आणि याच प्रकरणात नेहा त्याच्या ऑफिसमध्ये कंप्लायन्स हेड म्हणून काम करत होती. सूरजला हळूहळू जाणवतं की नेहाचं लग्न ऐश्वर्यासाठी नव्हतं, ती जणू एका पिंजऱ्यात अडकवलेली आहे. आणि आर्यन, तो फक्त पैसे आणि पावरवर जगणारा विकृत माणूस. एक दिवस नेहा स्वतःहून सूरजला भेटते, एका शांत पार्कमध्ये, खूप वेळाने. तिचे डोळे पाणावलेले आणि चेहऱ्यावर अपराधगंध.
नेहा म्हणते, माझं प्रेम खोटं नव्हतं सूरज, पण माझ्या बाबांनी मला धमकावलं. माझ्या लहान भावाच्या जीवाशी खेळण्याची धमकी दिली आणि मला लग्न करावं लागलं. आर्यनच्या जगात मी केवळ एक शोपीस आहे. माझ्या स्वप्नांचा, आवाजाचा गळा घोटला गेलाय. सूरज शांत ऐकतो, डोळे मिटून घेतो आणि मग म्हणतो, तुझं प्रेम खरं होतं की नाही ते सांगण्याचं वेळ गेली नेहा. पण आता मी इथे आहे, अधिकारी म्हणून, आणि मी हे सगळं बाहेर आणणार, सगळं. कधीकधी आपल्याला वाटतं की जे सोडलं ते हरवलं, पण काही नाती जरी तुटलेली वाटत असली तरी त्यांची धागादोरी मनाच्या खोल भागात अजूनही जिवंत असते. नेहा आणि सूरज पुन्हा समोरासमोर आले होते, पण यावेळी परिस्थिती वेगळी होती. सूरज एक अधिकारी आणि नेहा एका फसव्या जगाची कैदी. नेहाच्या डोळ्यात हजारो शब्द होते, पण ओठ फक्त एकच वाक्य बोलू शकत होतं, माफ कर सूरज. सूरज शांत होता, भावनांवर ताबा ठेवून. सांग, का केलं असं? नेहा थरथरत्या आवाजात सांगू लागते, माझ्या बाबांनी मला जबरदस्ती लग्नात ढकललं. ते म्हणाले, तू जर ऐकलं नाहीस तर तुझ्या भावाला गमवशील. आणि आर्यन त्याच्या पैशाने आणि पावरने सगळं विकत घेतलं होतं. मी कुठेच नव्हते सूरज, आणि तुझ्याशी संपर्क साधायची हिंमत मला झालीच नाही. सूरज तिचं बोलणं ऐकतो शांतपणे. त्याचं मन कोसळतंय, पण चेहरा स्थिर. त्याला आठवते तो दिवस जेव्हा तिनं न सांगता त्याला सोडलं होतं, तो काळ जेव्हा त्याने स्वतःला संपवायचं ठरवलं होतं. आणि आता ती समोर आहे, अश्रूंनी भिजलेली. पण तो एक अधिकारी आहे आता, भावना बाजूला ठेवून सत्य आणि न्यायासाठी उभा आहे. सूरज आता चौकशी पुढे नेत असतो. कंपनीचे कागदपत्रे, फाईल्स, ईमेल्स सगळं तपासत असतो आणि हळूहळू बाहेर येतात अनेक गोष्टी. बनावट इनव्हॉइस, परदेशात बेकायदेशीर पैसे ट्रान्स्फर आणि कर्मचारी वर्गावर होणारं शोषण, या सगळ्याची सूत्र एका व्यक्तीकडे पोहोचतात, आर्यन कपूर. आणि त्याचं धाडस इतकं की तो सूरजलाच धमकी देतो, ऑफिसर आहेस ना तू, बघतो मी तुझं किती चालतं. पण सूरज हसतो आणि म्हणतो, तू काय पाहिलं नाहीस अजून, पण आता तुला स्वतःचा चेहरा आरशात बघावं लागेल. एक दिवस नेहा पुन्हा सूरजला भेटते आणि सांगते, मी अजूनही तुझ्यावर प्रेम करते सूरज, मी रोज तुला आठवत राहिले, पण माझं नशीबच असं निघालं. तू अधिकारी झालास आणि मी कैदी. सूरज तिच्याकडे पाहतो, डोळ्यात भावनांचं तुफान, पण तो शांत राहतो आणि एकच वाक्य बोलतो, नेहा, खरं प्रेम जपलं जातं, मागे ओढून नाही, पुढं जाऊन. सूरज आता ठरवतो, हे केवळ केस नाही, हे एका निर्दोष जीवाची सुटका आहे. तो कायदेशीर मार्गाने आर्यन विरोधात केस दाखल करतो, सगळे पुरावे गोळा करतो आणि शेवटी आर्यन कपूरला अटक केली जाते. भ्रष्टाचार, आर्थिक फसवणूक आणि जबरदस्तीचे गुन्हेगारी स्वरूपात आरोप. आणि नेहा, तिला एक नवीन संधी मिळते. सरकारी साक्षीदार म्हणून तिचं संरक्षण केलं जातं. पण सूरज आणि तिचं नातं, ते अजूनही हवेत लटकतं आहे, अर्धवट, अस्पष्ट. कधीकधी नात्याला दुसरी संधी मिळते, पण प्रत्येकजण ती स्वीकारू शकतोच असं नाही. म्हणजे कधीकधी माणूस जितकं पुढे जातो, तितकंच त्याचं मन मागे खेचतं. सूरज आज एका अशा टप्प्यावर उभा आहे जिथे तो न्याय देऊ शकतो, पण माफ करावं का याचं उत्तर अजूनही शोधतोय. आर्यन कपूरला अखेर अटक होते. मीडिया, बातम्या, सोशल मीडिया, सगळीकडे हाच विषय.
I P S Suraj Shinde यांनी सर्वात मोठा घोटाळा उघडकीस आणला. नेहा साक्षीदार म्हणून तात्पुरती मुक्त, पण तिचं मन अजूनही कैदेत होतं. तिला समजत नव्हतं, सूरज तिला माफ करेल का, की आयुष्यभर तो तिचा तिरस्कारच करत राहील. एक दिवस कोर्टात साक्षीनंतर नेहा सूरजला एका कोपऱ्यात थांबवते. डोळ्यात पुन्हा तेच प्रश्न आणि हळूच म्हणते, माझं प्रेम खोटं नव्हतं सूरज, पण वेळ खोटी होती. आता मी तुला काही मागणार नाही, फक्त एक उत्तर दे. जर वेळ योग्य असती तर आपण एकत्र असतो का? सूरज तिच्याकडे पाहतो, एक खोल श्वास घेतो आणि म्हणतो, नेहा, खरं प्रेम विसरणं कठीण असतं, पण तुटलेल्या मनात पुन्हा प्रेम फुलवणं त्याहून कठीण. तू आज निर्दोष आहेस, पण माझ्या आयुष्यातली जागा ती आता मी स्वतःला दिली आहे. नेहा गप्प उभी राहते, डोळ्यातून अश्रू वाहत राहतात. सूरज तिला एक रुमाल देतो आणि शेवटचं वाक्य म्हणतो, मी तुला माफ केलं, पण पुन्हा स्वीकारू शकलो नाही, कारण आता माझं आयुष्य माझ्या कर्तव्यासोबत बांधलेलं आहे. आणि तो तिथून निघून जातो. मागे राहते ती, एकटं प्रेम आणि मूक माफी.
काही वर्षांनी एक सरकारी कार्यक्रमात एक लहान मुलगा सूरजकडे येतो. हातात गुलाब देतो आणि म्हणतो, आई म्हणाली की तुम्ही सर्वात ऑनेस्ट अधिकारी आहात. मला देखील तुमच्यासारखं बनायचं आहे. सूरज थोडं हसतो.
त्या मुलाला डोक्यावरून हात फिरवतो आणि मनात म्हणतो, नक्कीच दृढनिश्चय आणि प्रयत्न केलेस तर नक्की यशस्वी होशील. तुला शुभेच्छा. ही होती एक अशी कहाणी जिथं प्रेम होतं, फसवणूक होती, यश होतं आणि शेवटी माफी होती. आपण सगळेच प्रेम करतो, पण माफ करणं हे सगळ्यांनाच जमतं असं नाही. प्रेम हे संपुष्टात नाही, तर समजुतीत पूर्ण होतं. जर ही कहाणी तुमच्या मनाला भिडली असेल, कमेंटमध्ये तुमच्या भावना नक्की लिहा आणि शेअर करा. कदाचित कुणा दुसऱ्यालाही ही माफी हवी असेल.